माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मी आता आलेली आहे अलिबागला. अलिबागचा खंडाळे गाव, ह्या गावात माझ्या भावाकडे. हे बघा, अलिबागचा प्रसिद्ध कांदा, सफेद कांदा, त्याची ही रोपं. आज मी इथून रोपं घेऊन जाणार आहे. हे बघा किती रोपं आहेत. कांद्याचं रोप एवढं मोठं मोठं झालं आहे. अल्कोहोलचा रोप. हे बघा, हे असे लावलेत कांदे. कांद्याचं रोप असं लावून झालंय. हा भाऊ. आता त्यांची कांद्याची लागवड व्हायची आहे. तर आहे हे इथे टोमॅटोची लागवड केली आहे. इथं वांगी, हा सफेद कांदा लावलेला आहे बियासाठी, त्याचा बी तयार होईल. भाऊ एवढाच लावला ना? झाली काय? निघालत काय बिया? हा कोबी आहे ना भाऊ? हा कोबी, मिरची लागवड.